राज्यात GBS या आजाराच्या रुग्णांची संख्या दोनशे वर पोहोचली आहे. नुकतंच या आजाराशी झुंज देणाऱ्या एका तरुणीचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. बारामतीतील किरण राजेंद्र देशमुख या तरुणीचा GBS सिंड्रोम आजाराने मंगळवारी मृत्यू झाला. गेल्या तीन आठवड्यापेक्षा अधिक काळापासून तिची या आजाराशी झुंज सुरू होती. बारामतीतील किरण ही सिंहगड परिसरात शिक्षणाच्या निमित्ताने नातेवाईकाकडे राहत होती. याच दरम्यान तिला जीबीएसची लागण झाली होती. किरण राजेंद्र देशमुख हिचे मंगळवारी निधन झाले. रात्री उशिरा बारामतीतील जळोची येथील स्मशानभूमीत तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. किरणच्या निधनाने परिसरात शोककळा पसरली आहे. किरण ही शिक्षणाच्या निमित्ताने सिंहगड परिसरात नातेवाईकाकडे राहत होती. याच दरम्यान पुण्यामध्ये GBS सिंड्रोमचे रुग्ण वाढू लागले आणि किरण राहत असलेल्या परिसरातही रुग्ण आढळले. दरम्यान किरणच्या नातेवाईकांनाही अचानक त्रास जाणवू लागला आणि किरणला देखील त्रास होऊ लागला. जुलाब आणि अशक्तपणामुळे बारामतीत कुटुंबाकडे असलेल्या किरणला तिच्या कुटुंबियांनी बारामतीतील तज्ज्ञांना दाखवले. तेव्हा तज्ज्ञांना तिच्या लक्षणावरून शंका आली आणि त्यांनी पुण्यामध्ये उपचारासाठी दाखल करण्याचा सल्ला दिला. त्यानंतर तिला तातडीने पुण्यात उपचारासाठी दाखल करण्यात आली. सत्तावीस जानेवारी पासून तिच्यावर उपचार सुरू होते. मात्र तिची प्रकृती खालवत गेली आणि अठरा फेब्रुवारी रोजी तिचे निधन झाले, अशी माहिती तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मनोज खोमणे यांनी दिली आहे. तरुणीच्या जाण्याचे परिसरात हळहळ व्यक्त केली आहे. दरम्यान आतापर्यंत राज्यात नऊ जणांचा GBS मुळे मृत्यू झाला आहे. या आजारात शरीराची रोगप्रतिकारक शक्ती मज्जासंस्थेवर हल्ला करते, त्यामुळे स्नायूमध्ये कमकुवतता येते. तसंच गंभीर आजारात अर्धांगवायू देखील होतो.